तो बाइट सौ मीटर हटके करते हैं.
येस.
आज अ, महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुका होत आहेत आणि महाराष्ट्रातल्या सगळ्याच मतदारांनी या संदर्भामध्ये आपल्या मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे. आणि आज अ, मी देखील आपल्या मतदानाचा अधिकार बजावलेला आहे आणि अ, सगळ्यांनाच असं आवाहन करू इच्छितो की त्याच्यामध्ये प्रत्येकाने आपल्या मतदानाचा अधिकार बजावावा.
हो.
हा.
सर, मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. तुमचं भवितव्य जे आहे ते मतदान पेटीमध्ये बंद होत आहे. आता काय प्रतिक्रिया आहे?
नाही, अतिशय हा लोकशाहीचा उत्सवच एक प्रकारे मानावा लागेल आणि मी सर्वच मतदार बांधवांना हीच विनंती करेन की आज आपल्या मतदानाचा दिवस आहे, सर्वांनी आपल्या आपल्या बूथवर जाऊन मतदान करावं, लोकशाहीला अजून मजबूत करावं आणि महाराष्ट्राचं भवितव्य आज ह्या मतदान पेटीतून पुढच्या पाच वर्षासाठी आज बंद होणार आहे. आणि मला आशा आहे की महाराष्ट्राची जनता ही सकारात्मक अ, पद्धतीनं मतदान करेल, सकारात्मक विषयावर आणि येणाऱ्या काळातल्या चांगला महाराष्ट्र घडवावा यासाठी सर्वांना आशीर्वाद देईल.
ठीक.
Thank you.